नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा म्हणजे अकरावा हप्ता कधी येणार असा वारंवार विचारला जाणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी अपडेट. लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता किंवा त्याचा निधी वितरित करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय जाहीर केलेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाकरिता निधी वितरित करण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर झालेला आहे. आणि या शासन निर्णयामध्ये आदिवासी घटक कार्या कार्यक्रमाअंतर्गत महिला व बालविकास विभागाअंतर्गत राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना माहे दोन हजार पंचवीस या महिलांना आर्थिक लाभ अदा करण्यासाठी दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून निधी वितरित करण्याबाबत वित्त विभागात संदर्भ क्रमांक तीन अन्वये प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावावर वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेस अनुसरून निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि यानुसार राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर केलेला आहे. आणि यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेकरिता लेखाशीर्ष दोन हजार दोनशे पस्तीस डी सातशे अठ्ठावन्न सहाय्यक अनुदान वेतनोत्तर अंतर्गत तेहतीस हजार पाचशे सत्तर म्हणजेच किती तर पस्तीस कोटी सत्तर लाख इतका निधी या ठिकाणी वितरित करण्यासंदर्भात निधी प्रशासकीय विभागाप्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग यांना या ठिकाणी बीम्स प्रणालीच्या माध्यमातून या ठिकाणी मंजुरी देण्यात येत आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून निधी वितरित करण्यासंदर्भात संबंधित विभागाला आदेश दिलेला आहे. निधी वितरित करण्याचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर झालेला आहे. त्यामुळे दोन ते तीन दिवसांमध्ये संबंधित निधीचे लाभार्थ्यांपर्यंत वाटप होण्याची शक्यता आहे. ज्या दिवशी निधी वाटप करण्यास सुरुवात होईल त्या क्षणी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवली जाणार. ती व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर मिळावी यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आत्तापर्यंत सांगितलेली माहिती तुमच्यासाठी उपयुक्त असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, सर्वांना व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.